दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सुद्धा शेतकऱ्यांच्या संपाला पाठिंबा दर्शवलाय.
तुम्ही आम्ही कधी विचार केला नव्हता ती गोष्ट घडली आहे महाराष्ट्रामध्ये. शेतकरी संपावर गेलेला आहे. नेमकी काय कारणं आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः खासदार राजू शेट्टी आहेत, शेतकऱ्यांचे नेते आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर आजपासून देशाच्या इतिहासामध्ये एक नवीन हे पाऊल पडलेलं आहे किंवा ही नोंद झालेली आहे की शेतकरी संपावर गेलेला आहे. काय सांगाल?
शेतकरी संपावर जाणं ही काही चांगली गोष्ट नाही आणि ही राज्यकर्त्यांना शरम आणणारी गोष्ट आहे असं माझं मत आहे. याचा अर्थ का एवढा बळीराजा खवळला याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज मान्सून तोंडावर आलेला आहे आणि आपल्याकडे एक म्हण आहे की घरात मडं ठेवून शेतकरी पहिल्यांदा घात साधतो आणि मग घरातल्या प्रेतावर अंत्यसंस्कार करतो. ही आमच्या शेतकऱ्यांची परंपरा असताना आज मला पेरणीच करायची नाही, आज मला शेताकडेच जायचं नाही, मला पिकवायचंच नाही, या भूमिकेत ज्यावेळी शेतकरी उतरतो त्यावेळी तो आतून पेटलेला आहे हे लक्षात येतं. आणि त्याची फसवणूक झाली ना. 3 वर्षापूर्वी या देशाच्या पंतप्रधानांनी त्याला आश्वासन दिलेलं होतं, तुझी शेतीची तोट्याच्या शेतीतून तुला बाहेर काढतो, उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव स्वामीनाथन यांच्या सूत्राप्रमाणे देतो. ते स्वामीनाथन म्हणजे काही सामान्य कोणी नाही, ज्यांनी या देशामध्ये हरित क्रांती यशस्वी करून दाखवली ते हे स्वामीनाथन आहे. आणि त्यांनी सुचवलेला फॉर्म्युला आणि हे याचं अंमलबजावणी करायचे आश्वासन कोणी दिलं? ज्यांनी 13 वर्षे एका राज्याचं नेतृत्व केलं, मुख्यमंत्री होते, ज्यांच्या कारकिर्दीमध्ये गुजरातच्या शेतीचा ॲग्रिकल्चर हे ग्रोथ वाढला असं त्यांचा दावा आहे, त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, शेती व्यवसाय सगळं समजावून घेऊनच आश्वासन दिलं असलं पाहिजे. मग त्याचं अंमलबजावणी का होत नाही? सततची नापिकी, नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक आपत्तीला कारण जागतिक तापमान वाढ, त्याला काही शेतकरी जबाबदार नाही. आणि दुसऱ्या बाजूला सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं शेतीमालाला भाव मिळत नाही. गरज नसताना आयात करायची, गरज नसताना निर्यात बंदी करायची, गरज नसताना निर्यात शुल्क वाढवायचं, आयात शुल्क कमी करायचं. हा जो खेळखंडोबा दिल्लीत बसून होतो त्याचा शेतीमालाच्या दरावर होतो. एका बाजूला पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक केलं म्हणून छाती बडवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला त्याच पाकिस्तानातून कांदा आयात करायचा आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायचं, हा कुठला न्याय? एका बाजूला मन की बातमध्ये सांगायचं शेतकऱ्यांना की तुम्ही आता डाळवर्गीय पिकांचं उत्पादन वाढवा, आपल्याला डाळ पिकाच्या बाबतीत आपल्याला स्वावलंबी व्हायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला परदेशातून डाळ आणून इथल्या हरभऱ्याचे, मसुरीचे, मुगाचे भाव पाडायचे. 11,000 रुपये असणारी तूर आज 4,000 रुपये झाले. याला काही शहाणपणा म्हणतात का? आणि या सगळ्या परिणाम, हे सगळे परिणाम भोगावे लागतात शेतकऱ्यांना आणि त्यामुळं त्याची ही अशी मानसिकता तयार झाली. स्वाभिमानी शेतकरी संघटना या संपाच्या मागं आहे आणि आम्ही आमचा स्वाभिमानी दूध संघ बंदच ठेवलेला आहे. शेतकऱ्यांना मी एवढीच सांगेन की दीर्घकाळ आपल्याला संप चालवायचा आहे आणि त्यासाठी शांततेच्या मार्गानं जा. आपल्याला दुसऱ्याला माल द्यायचा नाही, पण आपल्या मालाची नासाडी करू नका. त्यामुळं काही अतिशहाणी मंडळी विनाकारण आपल्यावर टीका टिप्पणी करतात, तेव्हा शेतीमालाची नासाडी न करता आंदोलन करा, एवढंच मी सांगेन. की आज शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो संताप आहे, जो राग आहे, त्याची काही अंशी जबाबदारी माझ्याकडे येतेच ना. कारण मी खेड्यापाड्यामध्ये जाऊन लोकांना सांगितलं तर की आपल्याला सरकार बदलायचं आहे, आपल्याला चांगले दिवस येणार आहेत, मोदी साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव देण्याचं, आणि हे सांगणाऱ्यापैकी मी एक होतो. आणि 3 वर्ष त्याची जर अंमलबजावणी झाली नसेल तर काही ना काही दोष माझ्याकडे येतो आणि त्याचंच प्रायश्चित्त मी महात्मा फुलेंची माफी मागून आत्मक्लेश करून घेतलं. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना असं वाटतंय की एवढं करून सुद्धा लोकांनी आम्हालाच मतं दिली, आम्हीच निवडून येतो. पण मतपेटीचे निकष वेगवेगळे असतात. ठीक आहे, लोकांनी भावनेच्या भरात एकदा काहीतरी निर्णय घेतला असेल, कसा घेतला हे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, परंतु याचा अर्थ सदा सर्व काळ असं लोक राहणार नाहीत. रावसाहेब दानवेंचं वक्तव्य असेल किंवा बाकीच्या मंत्र्यांचे जे काय बेताल वक्तव्य आहेत ते बघता शेतकरी आता संतापायला लागलेला आहे, हे लक्षात ठेवा.
कॅमेरामॅन निलेशसह मी रणजित माजगावकर, ABP MAJHA, Shirol.